आणि यानंतर बातम्या सविस्तरपणे पाहूयात. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मरीन ड्राईव्हवरील लोटलेल्या जनसागराची. काल मरीन ड्राईव्हवरती लाखोंचा जमाव टीम इंडियाच्या स्वागतासाठी, अभिनंदनासाठी जमला होता. मात्र आता त्याच गर्दीत काहींना श्वसनाचा त्रास झाल्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. गर्दीतल्या काहींना श्वास घेण्यास त्रास झालाय. मरीन ड्राईव्हवरील एका दुकानात काहींना सीपीआर देण्यात आल्याचा व्हिडिओ दिसतोय. तर काल गर्दीमुळे गुदमरून आणि इतर कारणांमुळे नऊ जण जखमी झाले होते. त्यापैकी सात जणांना प्राथमिक उपचार देऊन त्यांना घरी पाठवण्यात आलंय, तर दोन जणांवर अजूनही रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं कळतंय. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत लाईव्ह जोडल्या जात आहेत. जुई, आपण पाहतोय मरीन ड्राईव्हवरती काल लाखोंचा जनसमुदाय उसळल्याचं बघायला मिळालं आणि याच गर्दीमध्ये काही जणांना श्वसनाचे त्रास देखील झालेत, काही जण जखमी देखील झालेत. सध्याची माहिती काय मिळतीये?
वर्षा, काल टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी मुंबईकरांनी लाखोंनी गर्दी केली होती मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये. त्यासोबतच जवळपास तीस हजार ते चाळीस हजार मुंबईकर हे वानखेडे स्टेडियममध्ये जमा होते लाडक्या आपल्या टीम इंडियाचं स्वागत करण्यासाठी. मात्र इतकी गर्दी झाली होती की अनेकांना श्वासाचा त्रास सुरू झाला आणि त्यापैकी नऊ जणांना जी टी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. सात जणांना डिस्चार्ज मिळालेला आहे, मात्र अजून दोघं जण त्यांची प्रकृती स्थिर नसल्याने हॉस्पिटलमध्येच दाखल आहेत. खरं तर काल इतकी मोठी गर्दी जमली, इतकं इतकी गर्दी जमली होती मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये की स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पोलिसांना निर्देश दिले होते की जी गर्दी जमली आहे, जे मुंबईकर जमले आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची देखील दखल पोलिसांनी घ्यावी. त्या व्यतिरिक्त पोलिसांनी देखील आवाहन केलं होतं नागरिकांना की तुम्ही जर येतात आनंद साजरा करण्यासाठी तर आपल्या जीवाची काळजी घ्या. हे आवाहन केल्या केल्यानंतर तरी देखील मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि जवळपास जर आपण चित्र पाहिलं कालचं तर मग एकमेकांच्या अंगावरती देखील अनेक जण चढले होते केवळ टीम इंडियाची एक झलक पाहण्यासाठी. आणि त्यातच आता नऊ जणांपैकी सात जणांना डिस्चार्ज मिळाला आहे आणि दोन जणांची प्रकृती अजूनही गंभीर आहे, अजूनही त्यांची प्रकृती स्थिर नाही, त्यामुळे दोघांना डिस्चार्ज कधी मिळतो हे अद्यापही स्पष्ट झालं नाहीये. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग चपलांचा खप जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात सकाळी मरीन ड्राईव्ह परिसरांनी परिसरामध्ये खरं तर आपल्याला पाहायला मिळाला. काल रात्रीच तो देखील साफ करण्यात आला. त्यामुळे महापालिका असेल किंवा मुंबई पोलीस असतील या दोघांची काल दमछाक झाली आणि त्यातच नऊ जणांपैकी सात जणांना डिस्चार्ज देऊन दोघांची प्रकृती अजून स्थिर नसल्याची प्राथमिक माहिती समोर येते. किरण.
अगदी जुई, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.